Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
गुरसाळ्यात न्यू बलुतेदार संघटनेची स्थापना, समाज जागृतीचे नवे पर्व होणार सुरू. बलुतेदार ही आपल्या गावकी संस्कृतीचा आत्मा आहे, पण काळाच्या ओघात या परंपरेचा सन्मान कमी होत चाललाय. बलुतेदार समाजाला एकत्र करून त्यांना नव्या युगाच्या प्रवाहात सामावून घेण्यासाठी गुरसाळे इथं न्यू बलुतेदार संघटना स्थापन झाली असून हा उपक्रम समाज जागृतीचा नवं पर्व ठरेल असा ठाम विश्वास व्यक्त केला जातोय. या संघटनेच्या स्थापनेत गावातील तरुणांचा मोठा सहभाग होता. सत्यवान पाटोळे, किरण काळे, सुमेध कुलकर्णी, सागर काळे, विक्रम कोकरे, संजय भाऊ जाधव, योगेश सावंत, अजित भाऊ शेंडगे, सचिन कोकरे, संग्राम यादव, सुखदेव जाधव, सुजित सोनवणे, राहुल धुमाळ, प्रदीप काळे, नितीन शेंडगे, विनीत जीवन झेंडे, प्रदीप झेंडे, मयूर कोळेकर, झुंजार काळे, सुदेश धुमाळ, श्रीकांत काळे, मोहन काळे, शिवाजी काळे, साहिल मुल्ला, राजेंद्र कमाणे, कॉन्ट्रॅक्टर शिवराज झेंडे, कॉन्ट्रॅक्टर सुनील हिरवे, योगेश कोकरे या तरुणांनी संघटनेच्या पायाभरणीला खांद्याला खांदा लावून उभे राहिले. आज बलुतेदार समाजासमोर अनेक प्रश्न उभे आहेत. रोजगार, शिक्षण, सामाजिक सन्मान, तरुणांचं भविष्य आणि गावोगावी होणारी उपेक्षा या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी संघटित ताकदच गरजेची आहे. न्यू बलुतेदार संघटना हेच सामूहिक उत्तर ठरेल असा निर्धार कार्यकर्त्यांनी यावेळी केला. या संघटनेतून तरुणांसाठी रोजगार व उद्योग संधी निर्माण करणे, शैक्षणिक व कौशल्य विकास कार्यक्रम राबवणे, सामाजिक न्याय व एकजूट वाढवणे, परंपरेचा सन्मान राखत आधुनिकतेकडे वाटचाल करणं ही चार मूलभूत उद्दिष्ट ठरवण्यात आली आहेत. गुरसाळे गावातून उभा राहिलेला हा समाज जागृतीचा वादळाचा झंकार आता मानखटावच्या पलीकडेही पोहोचणार हे मात्र निश्चित.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.